परंतु आता ह्या 2-4 दिवसात सुरू होऊन BDO मॅडमनी आणि विस्तार अधिकाऱ्यांनी म्हटले की मार्डीत आपण सुरुवात करू. तर आज आपल्या मार्डी गावात शासन आपल्या दारी ही योजना आलेली, सर्व खात्याचे कर्मचारी अधिकारी आलेले आहे आणि आपापल्या खात्याअंतर्गत काय काय काम करतात, काय काम केले जाते याची माहिती सर्वांनी सविस्तर दिलेली आहे. परंतु खंत एकच आहे की जी हे शासन आपल्या दारी संकल्पना मांडलेली चांगला विषय, परंतु शेतकरी वर्ग ग्रामीण भागातल्याची जी नड गुंतलेले कृषी विभागाशी, म्हणजे स्टेटचं कृषी विभाग म्हणजे तालुका कृषी अधिकारी, उदाहरणार्थ गंडे साहेबाचं खातं स्टेटचं, तर त्याचा आपला त्यांचा एकही इथं
कर्मचारी नाही.
कर्मचारी आलेला नाही. त्यासोबत शासन आपल्या दारीमध्ये जे शेतकऱ्याचे विषय आहे ते फक्त महसूलचे असतात जवळपास बऱ्यापैकी, तर महसूलचा इथं कर्मचारी आलेला नाही. मी आता तहसीलदार साहेबांना पण फोन लावला होता, ते पाठवतो म्हणले, परंतु महसूल आणि कृषी विभागाचा इथं कर्मचारी आलेला नाही, याची दखल घेतली गेली पाहिजे. त्यासोबत काम करीत असताना माझ्या मार्डी गावात साधारणतः 200 प्लस घरकुल आलेले साहेब मॅडम, तर ते पण काम चांगल्या प्रकारे चालू आहे, पगारी बऱ्यापैकी लावलेले आहे. त्याबरोबर ज्या महिला मंडळी माझ्या जवळपास 200 प्लस महिला आहे, तर ह्याच रात्री मला यांनी शब्द दिला होता की उद्याच्या कार्यक्रमाला मी ताकदीनं येऊ, त्या शब्दाप्रमाणे त्या ताकदीनं आलेल्या आहे. महिलाचा इथं जास्त सहभाग आहे, तर महिलाचे गटच आमच्या गावातील महिला गट चांगले चालवतात, त्यांचे वेगवेगळ्या गटातून चांगले कामं चालू आहेत. परंतु मॅडम आमच्या महिलेची एकच अडचण आहे, तर साधारणतः 200 प्लस महिला गटात आहे, परंतु त्यांना ऑफिस नाही. तर संघासाठी तर त्यांना मी रात्री मीटिंग घेऊन बोललो, तुम्ही एक अर्ज द्या, BDO madam येणार आहे, त्याच्यावर प्रत्यक्षात सर्वांच्या सह्या घ्या. त्यांनी सह्या घेतल्या, अर्ज दिला आणि आपलं ग्रामपंचायतचं आपलं ऑफिस आहे इथं, म्हणजे बांधलेलं आपण व्यायामशाळेसाठी, मग 1000 स्क्वेअर फूटचं आहे. तुम्ही जर मनावर घेतलं आणि मी जर ठेवलं तर आपण त्यांना ऑफिस देऊ शकतो, त्यांची ही सगळ्यात मोठी अडचण दूर होईल. आणि त्यासोबत जे आमचे गावचे शिक्षक मंडळी सर्व खूप चांगले शिक्षक आहे, विद्यार्थ्यांना चांगले शिकवतात. तसेच आमचे केंद्र प्रमुख आदरणीय बादर सर वेळोवेळी येतात, मार्गदर्शन करतात. तसेच आमचा घरकुलाचा सगळ्यात मोठा प्रश्न होता मॅडम, की तो तुम्ही आल्यानंतर एक पहिले तुमचा धन्यवाद देतो की मी एक तुम्हाला अर्ज दिला होता की गावात फोटो काढायला समजा इंजिनियर आला तर संबंधित लाभार्थी, इंजिनियर, सरपंच, उपसरपंच किंवा ग्रामविकास अधिकारी यांच्यासोबत फोटो घ्या, म्हणजे अफरातफर होणार नाही. आणि शासनाचं जे ध्येय आहे की खऱ्या लोकांनाच घर बांधले गेलं पाहिजे, गरजवंताला, तर गरजवंताचं घर बांधल्या गेलं पाहिजे, ही संकल्पना जर पूर्ण करायची असेल तर तुम्हाला बोललो होतो मॅडम मी, आणि तुम्ही त्याच्यावर विचार करून पत्र काढलं. आमच्या राठोड साहेबाला, की तेव्हापासून ते पण आले, मला सोबत घेऊन फोटो काढले. आणि इथं जे काम चालू आहे मार्डीमध्ये प्रत्यक्षात ज्यांचं घर चालू आहे त्यांचेच हप्ते पडलेले मॅडम. आणि इथं खोटा हा विषय मार्डीत झालेला नाही आणि होणार पण नाही, हा मी तुम्हाला शब्द देतो. त्यासोबत मॅडम माझे 2-3 वर्क ऑर्डर आलेले आहे पांगदानच्या रस्त्याच्या. माझ्या गावकऱ्याला 3 विभागात 1 2 3 बाजूला जाण्यासाठी खूप त्रास होतो, चिखलातून जावं लागतं, तर त्याला तुम्ही थोडं पुढाकार घेऊन ते चालू करण्याचा प्रयत्न करावा अशी तुम्हाला माझी विनंती आहे. चला, बोलण्यासारखं भरपूर आहे परंतु जायचं सर्व कर्मचाऱ्याला, इथं थांबतो. हा पडन पडन सर्वांचे घरकुलाचे चेक ह्या आठवड्यात पडतील, कारण फोटो काढून 8 दिवस झाले राठोड साहेब आलते, मी स्वतः सोबत होतो. सर्वांचे चेक या आठवड्यात पडतील, राहिलेले जे काम सुरू करा, तुमचे फोटो काढले जातील ते सुद्धा पडतील आणि कोणालाही रुपया न देता काम होईल.